तर मित्रांनो, आपण आलोय मलंगगडच्या पायथ्याशी, कारण की हा समोरचा जे जे दोन डोंगर दिसत, हा एक डोंगर मध्ये एक आणि इकडे एक, तर अशा पद्धतीचे एक 3-4 डोंगर आपल्याला दिसतात. पण आपण इकडून जातो ना, हा समोरचा रस्ता इकडून पुढे गेला ना, इकडे असायला मलंगगड राहतो. पूर्ण धुक्यामध्ये पूर्ण हा डोंगर गेलेला आहे. तर अशा पद्धतीचं काही वातावरण आपल्या महाराष्ट्रामध्ये हिडन प्लेस आहेत, त्याच्याबद्दलची माहिती घेणं खूप इम्पॉर्टंट आहे. प्रकारच्या ना प्रत्येकामध्ये एक खुबी दपलेली असते, कारण की प्रत्येकजण आता आजकालच्या युगामध्ये, ट्रॅव्हलिंगच्या युगामध्ये म्हणा किंवा रोजच्या जीवनमरणामध्ये हा पिसला गेलेला माणूस असतो. पण अशी जर आपल्याला व्ह्यू बघायला भेटले, जसं हे समोरचे डोंगर दिसतात, दरी दिसते, कारण की आपल्याला एवढं बरं वाटतं या ठिकाणी आल्यानंतर की आपण फ्री होतो. आपल्या जीवनामध्ये काय करायचं आहे, आपल्याला नेमका आपला पॉईंट ऑफ व्ह्यू काय आहे आणि आपल्याला लाईफमध्ये काय करायचं आहे, हे सुद्धा आपल्याला एक मेंटली एक प्रोसेस तयार होते आपल्या. त्यामुळे मित्रांनो, जर खरंच तुम्ही जर एखाद्या प्रेशरमध्ये असाल किंवा एखाद्या काही आयुष्य मोठं आहे, जीवन खूप मोठं असतं माणसाचं, त्याच्यामध्ये प्रत्येक माणूस ना काही ना काहीतरी गोष्टीमध्ये अडकलेला असतो. तर समजा जर खरंच जर तुम्ही काही प्रोसेसमध्ये अडकला असाल तर नक्कीच अशा अशा जागेला भेट द्या, जेणेकरून आपला मेंटॅलिटी फ्री होईल, आपण फ्री असू आणि त्यावेळेला आपल्याला विचार करण्याची चालना जी असते, क्षमता जी असते ती जास्त होते. त्यामुळे कोणत्याही प्रकारचा आजार आपल्याला जडत नाही. तर नक्की मित्रांनो, 1-2 जर सुट्ट्या असतील ना महिन्यामध्ये, तर अशा ठिकाणी या, कारण की अशा ठिकाणी आलं तर आपला माइंड फ्री होतं फर्स्ट, त्यांना आपण विचार, पॉझिटिव्ह विचार आपल्या मनामध्ये यायला लागतात. मेडिटेशन जेव्हा आपण करतो त्यावेळेला आपल्याला हा विचार, आपला एकच एम असतो की मेडिटेशनमध्ये आपण प्रॉपरली माइंड फ्री झालं पाहिजे हा असतो. पण हे जे नेचर आहे ना, ह्याच्यामुळे कसं होतं, आपण आपने आप म्हणजे रिसायकलिंगली आपण वेगळ्या पद्धतीचा विचार करायला लागतो. त्यामुळे काय होतं की पॉझिटिव्हनेस आपल्या मनामध्ये जास्त येतो आणि आपण पॉझिटिव्ह विचार करायला चालू करतो. त्यामुळे माणसाला हर एक प्रकारच्या अडचणी असतात, म्हणजे फायनान्शियली असू दे, मेंटली असू दे किंवा फिजिकली असू दे, कोणत्याही प्रकारच्या अडचणी ज्या असतील तर त्याच्यावरती एक रामबाण उपाय. जर तुम्ही डॉक्टरकडे लाख रुपये घालत असाल त्याच्यापेक्षा हे योग्य आहे की अशा जागेला तुम्ही भेट द्या आणि एक निसर्गरम्य वातावरणाचा अंदाज घ्या. कारण की हे मलंगगड हा कल्याणपासून जर 4 किलोमीटर जर पुढे आलं तर आपल्याला मलंगगड लागतो आणि हे आपल्याला कल्याणकरांना, डोंबिवलीकरांना हे खूप इझी आहे. येवळ नाक्यावरती राहणारे काही पर्सन असतील किंवा <clears throat> आजूबाजूच्या शहरातले किंवा आजूबाजूला जे लागतात दिवा, ठाणे, डोंबिवली, ठाकुर्ली ह्या साईडच्या लोकांना सुद्धा हे खूप इझी आहे इकडे येणं. एकच रूट आहे आणि रूट पण खूप चांगला आहे. त्याच्यानुसार येऊन ना तुम्ही ह्या निसर्गाची मजा घेऊ शकताय. कारण